36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. इगतपुरी तालुक्यातील बारशिगवे येथे जिल्हा परिषद बारशिगवे यांच्या प्रयत्नांनी वार्षिक स्नेहसंमेलन संपन्न झाले. यावेळी या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी गावचे सरपंच वसंत बोराडे, तर प्रमुख पाहुणे म्हणून आमदार शिवराम झोले, केरुदादा खतेले आणि इतर मान्यवर हे उपस्थित होते. आलेल्या पाहुण्यांचे शाल आणि पुष्प देऊन स्वागत करण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात बीट स्तरावरून तालुक्यातील प्रथम क्रमांक मिळवलेल्या तांडव नृत्याने करण्यात आली आहे. त्यानंतर माझी लखाबाई, पाटलांचा बैलगाडा, आदिवासी नृत्य, अगबाई ढगबाई अशा नृत्यांनी सर्वांची मनमोहून घेतली आहे. कार्यक्रमाचा उद्देश हा विद्यार्थ्यांमध्ये मुलांना फक्त पुस्तकी ज्ञान न देता मुलांचा सर्वांगीण विकास करणे महत्त्वाचं आहे. सर्व क्षेत्रामध्ये विद्यार्थ्यांची प्रगती झाली पाहिजे हा शाळेचा महत्त्वाचा उद्देश असतो. मुलांमध्ये आत्मविश्वास, स्टेज डेअरिंग, बोलण्याची लकब, धाडस या गोष्टी निर्माण व्हाव्यात म्हणून स्नेहसंमेलनाच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. कार्यक्रमाचे प्रास्ताविक एम धादवड सर यांनी केले, तर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी गट शिक्षण अधिकारी निलेश पाटील आणि विस्तार अधिकारी सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली मुख्याध्यापक मारुती भवारी, रमेश भांगरे, S Ghare, Nita Jadhav, Maruti Lohkare, Borade sir, Mohare sir, Jogdand sir यांनी प्रयत्न केले. तर कार्यक्रमासाठी ग्रामपंचायत बारशिगवे, कामगार मंडळ बारशिगवे तसेच मित्रमंडळ भोईरवाडी, राहुलनगर मित्रमंडळ, तर शिक्षण समिती अध्यक्ष हिराताई घाणे, उपाध्यक्ष संतोष लहामगे, उपसरपंच पोपट लहामगे, सोमनाथ घाणे, निवृत्ती आगिवले तसेच संपूर्ण ग्रामस्थांनी विशेष सहकार्य केले. तर कार्यक्रमासाठी परिसरातील हजारो ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी रामेश्वर निलेवाड, इगतपुरी.